सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळी सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. थंडी गावाला नक्कीच आहे, कोकणात थोडीफार सकाळी सकाळी धुकं किंवा थंडी पडते. तर आज आहे ना मी घरीच होतो आणि मग आई सकाळी सकाळी म्हणाली की बाबा आज आपल्या आंब्याच्या झाडावरती जो आपण काळी मिरीचा वेळ सोडला आहे त्याला काळी मिरी धरल्यात, तर ते आपण काढूया. चला तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून काळी मिरी कशा पद्धतीने काढतात किंवा लागवड केली आहे आम्ही एका दोन झाडावरती ते देखील तुम्हाला दाखवतो. कारण कसं आहे, कोकणातलं काळं सोनं म्हणतात खरं तर या काळी मिरीला. आणि काळी मिरीचं उत्पन्न जर आपण ऑर्गनाईज पद्धतीने घेतलं तर नक्कीच एक म्हणतात ना, एक ऑन अन ॲव्हरेज आपण अर्थार्जन साधू शकतो. आम्ही तर असंच आम्हाला जेवढी वर्षभर पुरेल अशी काळी मिरी आपण त्या वेलीतून घेतो तेवढी तर पुरेपूर आम्हाला मिळते. कदाचित काळी मिरीचा भाव सध्या तुमच्या इकडे काय चाललंय ते आवर्जून कमेंट करून आम्हाला सांगाच. पण <clears throat> आता सकाळी सकाळी आई शिडी घेऊन वगैरे गेली आहे पुढे आणि परत आली आहे, तर आता तिच्यासोबत मी देखील जातो आणि तुम्हाला देखील दाखवतो काळी मिरी आमची किती तयार झाली किंवा काळी मिरीचं उत्पन्न किती निघाले ते. चला मंडळी, सकाळी सकाळी या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चला आमच्या आई बघा पुढे चालते आहे. लागले का यावर्षी तरी चांगले?
लागली कुठे हाय मुद्द्याला तोसर लागली.
बरोबर.
वरती कोण जावं ते ती पडते.
सो मंडळी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे आंब्याचं मोठं झाड आणि त्याच्यावर सोडलेली ही एक वेळ.
पाठी
आणि इकडे बघा, हे आहे कोकणातलं काळं सोनं.
बघ
हे बघा काळी मिरी
इकडे इकडे चांगली आहे. हे बघ, हे बघ, हे बघ.
इकडे चांगली आहे. हे बघा आकाश, मस्त मस्त. चला आता झटपट आपण हे खाली आहे तेवढं काढूया. हे बघा इथे पण मोठे मोठ्या शेंगा धरल्यात, हा वरपर्यंत गेल्या, म्हणजे वरती पण भरपूर लागल्यात. सुकल्यावर पण पडतात ना हे.
पडतात ते.
चला black pepper harvesting करूया, <laughs> काळी मिरीची काढणी करूया. चला चला, गणपती बाप्पा मोरया.
ते इथंच तेवढा कुटायचा असतो असा.
देठच कुटतो बघ, हे बघा. खरं तर ताजे मसाले कोकणात वापरू शकतो आपण. म्हणजे बघा ना, आता ह्याची पेस्ट वगैरे बनवून जेवणात वापरले तर जेवणाला पण चव येईल ना, ताजी ताजे जेवणात. चला पटापटा काढून घेऊया. खरं तर आहे ना, शिडीने वरती चढता येतं थोडंफार, एकदम वरपर्यंत जाता येत नाही. आपण जेवढं इथून खालीच जमेल तेवढं काढूया. हे बघा, जय जय महाराष्ट्र माझं असं शाळेमध्ये गाणं म्हणतात मुलं. तर तुम्हाला आवाज येत असेल की नाही माहित नाही. तिचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, खरचा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र गीत, महाराष्ट्र गौरव गीत. चला, शाळा आहे जवळच, तिथून आवाज येत होता. चला आपण काळीमिरी काढता काढता आवाज आला. हे बघा, असे लपलेले असतात पानाच्या आड. हे बघा, दिसत नाही सहजा. इथे हे बघा, इथून आपण
हे बघ, पहिली वेल मेली. ती काय ती वरपर्यंत नाही.
म्हणजे दुसरी वेल कधी लावली होतीस?
काय
ही दुसरी वेळ कधी लावली होतीस?
दुसरी वेल नाही, ती अर्धी ही राहिली ना, ती लावली.
चला शिडीवर चढून हळूहळू. कसं आहे, ह्या काळी मिरीच्या शेंगा आहेत किंवा आपण जे काळी मिरी आहेत ते आहेत ना, झाडा पानाच्या खाली अशा लपलेल्या असतात, त्याच्यामुळे सहजा दिसत पण नाहीत कधी कधी.
बघा.
सो आपण शोधून शोधून काढतोय. हे बघा असं. आणि खाली तिकडे आपण बकेट ठेवली आहे, वरून असं थोड्याशा बाजूला पण पडत आहेत, ते आपण नंतर निवडून घेऊ. वाळवी लागले आहे, वाळवी लागले.
हा त्या अंगाला.
हे बघा, टोपलीभर तरी आपल्या काळी मिरी निघाल्यात. एक 1.5 किलोपर्यंत तरी निघाल्यात एका वेलीवरून. हे वेल पूर्णपणे वाढलेली नाही आहे, ही नवीन वेल आहे ना, हे जुनी असती तर जरा भरपूर मिळालं होतं. एक वर्षी तर चांगल्या गोणीभर मिळालेला आहे ना एकाच वेलीवरून. तर मग 1, 2, 3 किलो तरी सर्वसाधारणपणे कमीत कमी एका वेलीवरून मिळतात. आणि ही पण ह्या वेलीवरची पण आईने काढली होती एक टोपलीभर तरी. सो आता नवीन वेल लावली आहे, त्याच्यामुळे थोडंसं यावर्षी देखील थोडंसं आपल्याला काळी मिरीचं उत्पन्न तसं कमीच मिळालं. हे वर्षभर तरी आम्हाला बस होईल ना.
मग वर्षभर पुरतं आम्ही दुकानचं आणतो काय आणि कोणाला देताव काय ते.
दुकानचं आणतो ते आपलं घरच्या घरी वापरायला, तेवढं तरी मसाल्याचं आपण म्हणतात ना ऑर्गॅनिक पद्धतीचा मसाला आपण <laughs> खरं तर काळी मिरीचं आपण उत्पन्न घेतलं आहे असं म्हणूया. आई आहे ना चुलीमधली राख वगैरे आणून इथे टाकते, जेणेकरून त्याच्या रूट्सला आहे ना चांगलं पोषण मिळावं. चला मंडळी, आपल्या ह्या वेलीवरून खरं तर काळी मिरी काढून झालेली आहे आणि टोपलीभर आपल्याला काळी मिरी मिळाली. या वेलीवरच्या आईने काल परवा काढली होती. सो जवळजवळ आपल्याला एक टोपली मिळाली आहे. बघूया आता पुढची प्रोसेस काय आहे, या काळी मिरीला कसं स्वच्छ केलं जातं, त्यानंतर कसं सुकवलं जातं, हे देखील व्हिडिओमध्ये आपण दाखवूया. म्हणजे हार्वेस्टिंग करण्यापासून ते काळी मिरी तयार होण्यापर्यंत आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी दाखवूया. म्हणजेच काढणीपासून ते सुकवण्यापर्यंत, काळी मिरी तयार होईपर्यंत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. आता आपली काढणी झाली. सो अशी बरीच झाडं लावली तर नक्कीच कुठेतरी कुठे ना कुठेतरी थोडाफार फायदा मिळू शकतो. चला विहा, विहा आमची शेतावरती आली आहे. काय विहा बघा, बांधावरून चढायला वरती बघते, चढते पण पडली नाही ना अजून चांगली दगडावरून.
ती स्वतः चढते. नाही पडली नाही.
अशी उलटी गेलीस मग.
मी पाठी आहे ना.
हा, अरे बापरे, काळी मिरी, काळी मिरी आली.
अरे अशीच काय बसली?
हा हा, खुशी झाली विहाला.
उठ.
बापरे, काळी मिरी काढली आणि बघा हिला बघा खुशी किती झाली.
तुझ्या हाते कोण केस
काळी मिरी बस झाली काय ग? <laughs>
ती काळी काली मिरची ह्यात काढायची मग घरात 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 चूल काढू.
चला घरी काढूया. चला चला, मातीमध्ये बसले सोनाली, उचल तिला. चला काळी मिरी काढून झाली, आता आपण घरी जाऊया.
चला चला घेऊन
चला, काळी मिरी काढल्यावर विहाला भरपूर खुशी झाली आहे, काय माहिती. चला ते आता हे काय वेगळं करणार ना?
वर. आता काय ती वरपायची ह्यात सुपा शेंगा मग धुवून काढायची.
हा हां बरं, गरम पाण्यात आणि सुकवायची.
हां, मग कशी झाले
बरं बरं. चला मंडळी, काळी मिरी तर आपण काढून आणली आहे. आता बघा आपण हे सेपरेट करतोय वेलीपासून. असे जे दाणे जे आहेत ना ते सेपरेट करायचे आहेत. हे एकदा सेपरेट झाली की मग आपण त्याला काय गरम पाण्यात वगैरे टाकायचे, ते देखील स्टेप तुम्हाला दाखवतो.
गरम पाण्यात.
आणि फायनली 2-3 दिवसाने किंवा 5-6 दिवसाने सुकवल्यानं उन्हात ही काळी मिरी कशी तयार होते ना ती देखील आपण तुम्हाला दाखवूया. विहाला काहीतरी वेगळीच खुशी झाली आहे. चला आपण पण सोलून घेऊया पटापट.
हात काले होतात.
काळे होतात, अरे हो.
हम्म.
चला आता हे सगळं आपण सोलून घेऊया पटापट आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो. काय माहिती नाही, मी काळी मिरी बघितल्यानंतर तिला खुशी झाली.
<laughs> माहिती नाही.
हे घे, हे घे, काळी मिरी खाल्ला ना काय मगाची?
नाही, हाय तोंडातच.
तोंडात आहे, तिखट लागेल तर थुंकेल.
हम्म. ते काही चावत नाही.
ए हुशार,
चावत नाही ना.
ही पिकलेली होती. तर मंडळी, आम्ही जी काळी मिरी आणली आहे ना ती असंच थोडंसं थंड पाण्यात आम्ही आता धुवून घेतली आहे. आणि थोडीशी बघा ही घाण आहे ना ती सगळीच काढली आहे आणि त्याच्यातून गाळून घेते आहे, कारण त्याच्यावरती भरपूर धूळ आणि सगळा कचरा वगैरे होता. तर अशी स्वच्छ धुवून घेतली. अजून याला थोडंसं कोमट पाण्यात टाकायचं आहे, बरोबर ना? ती स्टेप देखील तुम्हाला दाखवतो.
होय,
आपण आणलेली काळी मिरी आहे ना ती पूर्ण देठापासून वेगळी केली आहे आणि त्याला अशी सुट्टी बनवली आणि त्याची मग त्याला मस्तपैकी थंड पाण्यात धुवून घेतलं आहे. तर मंडळी आत्ता आहे ना आम्ही या काळी मिरीमध्ये थोडंसं गरम पाणी ओततोय, म्हणजे जेणेकरून याच्यामधले बॅक्टेरिया किंवा इतर काही फंगस वगैरे असेल ती पूर्णपणे
बस.
निघून जाईल. आणि आता बघा किती वेळ ठेवणार असं आहे.
यात जरा असू दे. होय, 5 मिनिटं.
आता बघा पूर्ण आहे ना आई असं गरम पाण्यात टाकून ढवळून घेते. किती आहे, 5 मिनिटं तरी ठेवायचं ना, जास्त पण गरम पाणी ओतलं नाहीस ना.
हां, नाही जास्त नाही, ते आता निवालं पण.
चला आपण या काळी मिरीला आता असंच 10 मिनिटं सोडूया आणि मग आई याला पूर्ण
होय, काढायचे पाणी वतून काढायचं.
आणि सुपामध्ये ठेवायचं, सुपामध्ये किंवा जिथे आपल्याला सुकवायचं त्या भागावरती ठेवायचं.
हां, होय, सुकवायचे. हां,
तर आता तर संध्याकाळ झाली आहे, उद्या आपण याला सुकवणार आहोत.
होय.
आणि मग फायनली आता तुम्हाला काळी मिरी आम्ही गेल्या वर्षीची कशी तयार झाली ना त्याचं सॅम्पल तुम्हाला दाखवतो. तर मंडळी काळी मिरी धुवून झाल्याच्या नंतर आईने ना आज दिवसभर ती आमच्या छपरावरती म्हणजे कौलावरती सुकत घातली आहे आणि ती बघा दिसते कशी, बघा ही अशी काळी मिरी सुकून दिसते. आता ही पूर्णपणे सुकल्यानंतर काळी होणार आहे. बघा बहुतेक अशी काळी पडली आहे. सो फायनली ही काळी मिरी अशी दिसते. सो हाच आपण सुकण्यासाठी दिवसभर वाट बघत होतो. सो फायनली काही काही सुकले, काही काही बाकी आहे. तर मंडळी कोकणात काळी मिरी कशा पद्धतीने झाडावरून काढली जाते आणि ती मग साफ करून कशा पद्धतीने सुकवली जाते आणि ती वापरात कशी आणली जाते, फायनल त्याचं आउटपुट कसं निघतं हे दाखवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात प्रयत्न केला. मंडळी काळी मिरीचा भाव तुमच्या इकडे काय आहे, तुमच्या गावात काय आहे, आवर्जून कमेंट करून सांगायला विसरू नका.
कारण कसं आहे, काळी मिरीला कोकणातलं काळं सोनं म्हटलं जातं. तर मंडळी, तुम्हाला हा काळी मिरीचा हार्वेस्टिंगचा म्हणजेच काळी मिरी काढणीचा आणि मग सुकवून फायनल आउटपुटचा कसा व्हिडिओ वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.